हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला गार्निशिंग शिकवणार आहे व्हाईट कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंडचं. पहिलं व्हाईट कंपाऊंड मायक्रोओव्हनमध्ये मिल्ड करून घ्यायचं. हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि लास्टला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे मायक्रोओव्हनमध्ये मिल्ड करून घ्यायचं छान असं एकदम.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
तो रुको जरा.
असं मिल्ड करून घ्यायचं काढल्यानंतर असं छान. समज तुम्हाला जर वाटलं की हे
लेकिन एक सेकंड.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अच्छा.
बैगन.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
ठेवलं. आता हे बाहेर काढते. आता हे व्यवस्थित मिल्ड झालेलं आहे. ह्याला असं मिक्सिंग करायचं व्यवस्थित. मिक्स केल्यानंतर असं समज वाटलं की हे मिल्ड झालं की ह्याला गार्निशिंग पेपरवरती टाकायचं. अगोदर थोडं टाकायचं, त्याच्यावरती कलर टाकायचा, एकच थेंब टाकायचा, जास्तही नाही टाकायचं. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित पेपरवरती टाकायचं. याला थोडंसं थंड होऊन द्यायचं. हे आहे डार्क कंपाऊंड. ह्याला आता मायक्रोओव्हनमध्ये मिल्ड होऊन द्यायचं. आपण तोपर्यंत ह्याला कट करून घेऊ. ह्याला असं व्यवस्थित रेषा मारून घ्यायच्या.
तुमच्या ह्यानं कशा पण मारल्या तरी चालतात, छोट्या छोट्या रेषा मारायच्या. ह्याला व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं. हे डार्क कंपाऊंड आता मिल्ड झालं आहे. याला चांगलं असं मिक्सिंग करून घ्यायचं. ज्या ह्यातल्या जे गाठी गाठी आहेत ना ते व्यवस्थित असे फोल्ड करायच्या. तर हे मिक्सिंग होईल व्यवस्थित. तर हे मिल्ड झाले बघा व्यवस्थित. याला आता त्याच्यावरती टाकायचं गार्निशिंगवरती. व्हाईट कंपाऊंड आहे पहिलं, मग वरती चॉकलेट. त्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं असं. त्याला 1-2 मिनटं आता त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं. हे आहे व्हाईट कंपाऊंड. याला व्यवस्थित पूर्ण प्लेन करून घ्यायचं व्हाईटवाल्याला. याला अशा रेषा मारायच्या. तुमच्या ह्यानं कशी पण डिझाईन केली तरी चालतंय. याला आता व्यवस्थित साफ करून घ्यायचं. हे आहे डार्क कंपाऊंड. हे व्हाईटवरती टाकायचं थोडंसं. त्याला परत प्लेन करायचं व्यवस्थित.
आता हे प्लेन करायचं असं व्यवस्थित केल्यानंतर तोपर्यंत पलीकडचं आपण कट करून घेऊया. एक 5 मिनटं थांबून आपण हे कट करून घेऊया. आता हे थंड झालेलं आहे. तर ह्याला तुम्हाला जर वाटलं की ह्याने कट होऊ शकतं असं तुमच्या अंदाजाने त्याला थंड होऊन द्यायचं आणि परत कट करायचं. तर ह्याला आपण कट करून घेऊया. असं व्यवस्थित रेषा मारून घ्यायच्या. ह्याला आपण कट केलं आहे. ह्याला एक 5 मिनटं आपण थोडंसं थंड होऊन देणार. एक दुसरं आहे, ह्याला पण असं आता व्यवस्थित कट करून घ्यायचं.
परत त्याला 2 मिनिटं व्यवस्थित गार्निशिंग तयार होतं. लाईक करा.
परत त्याला आपण 1-2 मिनटं थोडंसं थंड होऊन द्यायचं फ्रीजमध्ये, ते व्यवस्थित गार्निशिंग तयार होतं. आणि लास्टला व्हिडिओ बुक आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लेकिन एक सेकंड।
अभी मजा आएगा ना भिड़ो।
अच्छा।
हे कट झालेले व्यवस्थित. हे बघा, हे असं झालेलं आहे गार्निशिंग.
लाईक करा. दाखवा.
हे बघा, आता व्यवस्थित झालेलं आहे हे गार्निशिंग. हे आहे त्रिकोणी आणि ते आहे चौकोनी. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.